नमस्कार प्रेक्षक हो, Arth Marathi प्रस्तुत पुस्तक परिचय मालिकेमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ज्या कादंबरीबद्दल जाणून घेणार आहोत त्या कादंबरीचे नाव आहे मृत्युंजय. महाभारतातील कर्ण या व्यक्तिरेखेवर आधारित shivaji sawant यांनी लिहिलेली ही कादंबरी आहे. मेहता पब्लिशिंग हाऊसकडून या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले होते. सध्या या पुस्तकाचे हक्क कॉन्टिनेन्टल प्रकाशनाकडे आहे. या पुस्तकाची पृष्ठसंख्या सहाशे अठ्ठावीस पानी असून किंमत चारशे पन्नास रुपये आहे. या कादंबरीचे लेखक shivaji sawant यांचा जन्म एकतीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीस साली कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा नावाच्या गावी झाला. आता आपण वळूया पुस्तकाच्या मुखपृष्ठाकडे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दिग्विजयी, दानविक्रमी, अशरण सूर्यपुत्र कर्णाचे चित्र स्वर्गीय दीनानाथ दलाल यांनी उत्तमरित्या साकारले आहे. मृत्युंजय कादंबरीच्या लेखनासाठी shivaji sawant यांनी कुरुक्षेत्रात बराच काळ व्यतीत केला. प्रदीर्घ संशोधन, चिंतन आणि मनन यातून रससंपन्न अशा मृत्युंजय या वास्तववादी कादंबरीचा जन्म झाला आणि shivaji sawant हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. त्यांच्या या अथक परिश्रमाचे फळ म्हणून एकोणीसशे पंच्याण्णव साली या पुस्तकाला भारतीय ज्ञानपीठ या संस्थेतर्फे मूर्तिदेवी पुरस्कार जाहीर झाला. लेखकांची छावा, युगंधर, कवडसे व शेलकासाज अशी अनेक प्रसिद्ध पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. आता आपण वळूया पुस्तकाच्या मूळ गाभ्याकडे. जगातील सर्वात मोठं महाकाव्य म्हणून ज्या महाभारताकडे पाहिलं जातं त्या महाभारतात असंख्य व्यक्तिरेखांचा भरणा आहे. सोबतच त्यात प्रेम, त्याग, लोभ, सत्ता, हिंसा, राजकारण, व्यभिचार, करुणा, दुःख, हट्ट अशा विविध मानव भावनांची सुरेख सांगड घातली गेली आहे. या साऱ्या व्यक्तिरेखांच्या गोतावळ्यात उठून दिसते ती व्यक्ती म्हणजे कुंतीपुत्र, राधेय, सूर्यपुत्र अशा विविध विशेषणांनी परिचित कर्ण. महाभारत या महाकाव्यातील सामान्यतः खलनायक म्हणून परिचित असलेल्या महावीर कर्णाच्या असामान्य व्यक्तिमत्वाचा मागोवा ही कादंबरी घेते. नायक असूनही बहुतांशी सगळीकडे तो एक खलनायक भासतो. पण shivaji sawant लिखित मृत्युंजय कादंबरी जेव्हा आपण हाती घेतो तेव्हा जणू काही कर्णाचे जीवन नव्याने आपल्या मनात उलगडले जाते.
या कादंबरीने कर्ण या नावाला एक वेगळीच ओळख मिळवून दिली आहे. तलम वस्त्राला लावलेल्या ठिगळीची उपमा जेव्हा लेखक कर्णास देतात तेव्हा मन भरून येते. shivaji sawant यांचा हातखंडा असलेल्या प्रसंगवर्णनाची अनुभूती आपल्याला एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जाते. या पुस्तकातील तो जुना काळ आणि त्याचे वर्णन एका विशिष्ट आणि नाविन्यपूर्ण पद्धतीने करण्यात आले आहे. ते म्हणजे ही इतर कादंबऱ्याप्रमाणे एकमुखी गोष्ट नाही आहे, तर महाभारतातील विविध पात्रांच्या मुखातून पुस्तकाच्या प्रत्येक पानावर झरझर उतरणारा कर्णाचा जीवनपट आहे, ज्यात त्या व्यक्तिरेखेचा फारच दिव्य आणि लोभस असा अनुभव येतो. लहानपणापासूनच क्षुल्लक वागणूक मिळालेल्या कर्णाचे अनेक चांगले गुण अगदी निखळ मांडले जातात. सतत दुर्लक्षित असल्याने स्वतःला सिद्ध करण्यासाठी घेतलेली जीवापाड मेहनत आपल्याला एक नवीन ऊर्जा देते. ताकद, सत्ता आणि बुद्धी असूनही एका चुकीच्या निर्णयाचा काय परिणाम असू शकतो याचं उदाहरण म्हणजे कर्णाचं जीवन. कुंतीला मिळालेले असामान्य वरदान, त्यातूनच कर्णाचा झालेला असामान्य जन्म, जगाच्या भीतीने कुंतीने घेतलेला कठोर निर्णय, गुरु द्रोण आणि पांडवांकडून कर्णाचा झालेला अपमान, त्यातूनच दुर्योधनासोबत जन्मास आलेले मित्रप्रेम, द्रौपदी वस्त्रहरण, कुरुक्षेत्रातील युद्ध या सर्वच गोष्टी वरवर प्रत्येकास माहीत आहेतच. पण या प्रत्येक गोष्टीत काही बारीक बारीक अशा कितीतरी गोष्टी दडलेल्या आहेत, ज्या पुस्तक हाती घेण्याआधी आपल्या विचारातही नसतात किंवा वर्षानुवर्षे आपण या प्रश्नांची उत्तरे शोधत आलो आहोत, पण जी अजूनही अनुत्तरित आहेत. उदाहरणार्थ, कुंतीलाही पुत्रप्राप्ती नक्की कशी झाली? सारथ्याच्या घरी कर्णाचे बालपण कसे असेल? शोण म्हणून असलेला राधेचा मुलगा या कर्णासोबत कसा वागत होता? कर्णाची पत्नी वृषाली नक्की कशी होती? त्यांच्यातील प्रीतीचे क्षण कधी फुलले होते की इंद्राला कवच कुंडल दान केल्यानंतर निस्तेज झालेल्या कर्णाप्रमाणे त्याचे प्रेमजीवनही कोमेजलेले होते? सूर्याचा पुत्र असूनही त्याने धर्माच्या विरोधात अधर्मी दुर्योधनास नेहमी साथ का दिली? केवळ मैत्रीसाठी? द्रौपदी वस्त्रहरणात त्याने द्रौपदीचे रक्षण नक्की का केले नाही? अभिमन्यूला धर्माविरुद्ध जात मारणाऱ्यात कर्ण का सामील झाला? खरेच तो अधर्मी होता? जर असे होते तर मग श्रीकृष्ण विरुद्ध पक्षात असतानाही त्याने या सूतपुत्राचा अंतिम संस्कार करण्यात रस का दाखवला?
जसे जसे आपण एक एक पान वाचत जाऊ तसा तसा हा हळूहळू उलगडत जाणारा खुलासा आपल्याला जागीच खिळवून ठेवतो. shivaji sawant यांनी अगदी सुरेख लिहिलेल्या या कादंबरीचे अनेक चाहते आहेत. अनेकांना पुस्तक वाचनाची आवड निर्माण करण्यात या कादंबरीचा मोठा हात आहे. मराठी साहित्यात मैलाचा दगड ठरलेली ही कादंबरी प्रत्येकाने वाचायला हवी अशी आहे. फक्त डोळ्यांपुढे दिसणारी ही गोष्ट खरी नसते. त्याच्या पाठीमागे अनेक योजना, अनेक घटना कळत न कळत चालू असतात. मूळ गोष्ट माहीत असूनही हे पुस्तक आपल्याला एक नवा रोमांच तयार करते. तसेच पुढे काय होणार याची हुरहुर आपल्याला पुस्तक खाली ठेवू देत नाही. दानवीर कर्णाची ही कहाणी आयुष्यातील अनेक रिकाम्या जागा भरून काढेल यात शंकाच नाही. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला पुस्तकाचे परीक्षण कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या पुस्तकाचे परीक्षण ऐकायला आवडेल हे देखील सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ अवश्य लाईक करा. पुढील व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नव्या पुस्तकासह.